नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर तुम्ही पीएम किसान योजनेचा लाभ उचलत असाल तर सोळाव्या हप्त्याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट हाती आलेले आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांना पंधरा हप्ते हे मिळालेले आहेत. आता सोळावा हप्ता कधी मिळणार आहे आणि कशा प्रकारे मिळणार आहे याची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की आतापर्यंत पीएम किसान योजनेचा पंधरावा हप्ता दिला आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी झारखंड दौऱ्यादरम्यान त्यांनी पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत आठ कोटीहून अधिक शेतकऱ्यांना अठरा हजार कोटी रुपयाचा अधिक रक्कम या ठिकाणी जारी केली होती. आता पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याबाबत एक नवीन अपडेट हाती आलेले आहे. या अंतर्गत लाभार्थ्यांना योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्यांना पोर्टलवर ई के वाय सी करणं खूप गरजेचं आहे. असे न केल्यास या लाभापासून शेतकरी वंचित राहू शकतो. याच्यामुळे ई के वाय सी करणं हे अत्यंत महत्त्वाचं सांगितलं जात आहे. तर सोळाव्या हप्त्यासाठी ई के वाय सी करा. पीएम किसान योजनेअंतर्गत सर्व जमीनधारक शेतकरी कुटुंबांना प्रति कुटुंब सहा हजार रुपये आर्थिक लाभ दिला जातो, जो दर चार महिन्यांनी दोन हजार रुपयाच्या तीन समान हप्त्यामध्ये दिला जातो. पीएम किसानच्या अधिकृत वेबसाईटनुसार पीएम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी करणं अनिवार्य आहे. या ठिकाणी ओ टी पी आधारित ई के वाय सी पोर्टलवर उपलब्ध आहे. शेतकरी बायोमॅट्रिक आधारित ई के वाय सीसाठी त्यांच्या जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधू शकतात. आता या ठिकाणी सोळावा हप्ता केव्हा मिळणार आहे ते आपण पाहूया. तर आता पीएम किसानचा सोळावा हप्ता कधी मिळणार? पीएम किसान सन्मान निधी योजनेनुसार दर चार महिन्यांनी हा हप्ता जारी केला जातो. पंधरावा हप्ता नोव्हेंबरमध्ये जारी करण्यात आला होता. आता सोळावा हप्ता फेब्रुवारी ते मार्च दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाऊ शकतो असं या ठिकाणी मीडिया रिपोर्टनुसार सांगण्यात आलेलं आहे. अद्याप पुढील हप्ता जारी करण्याची अधिकृत कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाही. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.